आता मी दादाजी पाशी आलो आहे. आपले दादाजी आहे नत्तूजी येरकाडे, तर बघू शकता. पण त्याचं मी आता झाकून ठेवलं, कारण की इथं हे असं ऊन आहे पूर्ण, बघू शकता. हे पूर्ण इतकं क्रॅक पडला इथं. तर वयानुसार तर कधी जुळणार नाही, त्याला अंडे वगैरे खाऊ घातला आम्ही, पण ते वयानुसार त्याचं काही जुळणार नाही. तर सध्या आराम आहे आता, आतापर्यंत झालं यायचं पूर्ण पूर्ण आराम दिसत आहे यायला. तर मी त्याची सेवा करायसाठी सावती होती, आणि त्याचा नातू होय तर सेवा करायला लागते. लहानपणी माझा मित्र आजोबा समजून घ्या तुम्ही, तर आता आजोबाचा मित्र मी नातू, तर मला असं सांगितलं होतं एका माझ्या मित्रानं, तर मी तेच कर्तव्य पार करण्यासाठी आलो आहोत चंद्रपूर. तर तुम्हाला मी दाखवतो समोर काय काय होतं, तर तुम्हाला आपले हे मित्रांनो बघू शकता, दादाजीला मी एक शर्ट वर घालून दिलं. तुम्ही म्हणसाल हात नाही, अरे हात इकडे टाका लागत, कारण की बँडेज करून राहिलं तर हात घुसत नाही आपल्या शर्टमध्ये, म्हणून ते असं दिसतं. तर तुम्ही म्हणसाल हात कुठे गेला, हात जे आहे हात इथं आहे बाबा, हात असा आहे. तर माझी तयार झाली, तर आता आम्ही निघत आहोत. तर चला मग, एक्सरा काढला दादाजीचा, तर आता मशीनवर एक्सरा काढायची बघू शकता. तर दादाजी इथं झोपून होते आणि एक्सरा काढला, तर ते आता ते एक्सरा काढून आणि ते आता काय सांगन, तर पाहू काढायचं का नाही काढायचं प्लास्टर, तर तुम्हाला मी दाखवतो समोर का होते. तर कंटिन्यू करा ब्लॉग आणि एंड परत ब्लॉग आणि सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? मी आज ब्लॉग तर नाही करणार आहे, पण व्हिडिओ तुम्ही समजून घ्या. तर आज मी आपल्या गावाला आलो, तर मला फोन आला होता गावात, मी कॉलेजमध्ये असताना, तर घरून आपल्या, तर दादाजी जे आहे आपले, तर त्याचा हात मोडला आहे, तर त्याला मी बघासाठी आलो आणि तुम्हाला पण दाखवतो का झालं का नाही. तर ते काल कोंबडीच्या मागं गेले होते, तर हसायला एक गोष्ट आहे, पण ते कोंबडीच्या मागं गेले आणि ते कोंबडी लहान लहान पिल्ले होते त्याची, तर ते पळाली ते कोंबडी आणि दादाजीचा पाय घसरला, खूप पाणी चालू होतं, पाय घसरून गेला, खाली पडून गेले. तर दुसऱ्या दिवशी पाहतो तर त्याचा हात वरती येत नव्हता, तर आम्ही दवाखान्यात नेलं बाबा वगैरे, तर आता आणलं त्यांनी. तर मी आलो आपल्या चंद्रपूर आपल्या इथं दादाजी बघायला. तर तुम्ही बी तुम्हाला दाखवतो कसा आहे तर दादाजीचा हात आणि कसं नाही, तर तुम्ही बघा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि खूप शेअर करा व्हिडिओला. आता मी दादाजी पाशी आलो आहे. आपले दादाजी आहे नत्तूजी येरकाडे, तर बघू शकता. पण त्याचं मी आता झाकून ठेवलं, कारण की इथं हे असं ऊन आहे पूर्ण, बघू शकता. हे पूर्ण इतकं क्रॅक पडला इथं. तर वयानुसार तर कधी जुळणार नाही, त्याला अंडे वगैरे खाऊ घातला आम्ही, पण ते वयानुसार त्याचं काही जुळणार नाही. तर सध्या आराम आहे आता, आतापर्यंत झालं यायचं पूर्ण पूर्ण आराम दिसत आहे यायला. तर मी त्याची सेवा करायसाठी सावती होती, आणि त्याचा नातू होय तर सेवा करायला लागते. लहानपणी माझा मित्र आजोबा समजून घ्या तुम्ही, तर आता आजोबाचा मित्र मी नातू, तर मला असं सांगितलं होतं एका माझ्या मित्रानं, तर मी तेच कर्तव्य पार करण्यासाठी आलो आहोत चंद्रपूर. तर तुम्हाला मी दाखवतो समोर काय काय होतं, तर तुम्हाला आपले हे दाखवतो कुठं यायचं हे झालं तर पडलं तर.
हे इथं पडले होते, इथं पडले होते, इथं पूर्ण चिल्ला वगैरे पकडला म्हणून ते पडून गेले. कोंबडी सध्या दिसत नाही. कोंबडी कुठे गेली? तर कोंबडी बाहेर गेले असन. तर मी तुम्हाला दाखवलं. तर आपले दादाजीचा तुमचा हात बघितला आहे दादाजीचा. तर इथं जे आहे इथं मार लागून आहे, इथं क्रॅक जाऊन आहे. हा हात आले, उजवा हात हो ह्या तुम्ही बघू शकता. आणि असा वरती हात नाही जात आता पण, तर थोडा हलवून होऊन जाते, पण वरती हात जात नाही. म्हणजे आता वयानुसार कसं हाड जुडणार नाही आहे, नाही का? तर याने सगळं चालू आहे प्रोसिजर. कोणत्या दवाखान्यात आम्ही इथं नेलं, हिंगणघाटला दवाखान्यात नेलं तर ते आराम आहे म्हणते. पण तुमच्या मताने जे तुम्हाला माहीत आहे का कोणता एखादी दवाखाना असून चांगला आला तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, तर आम्ही तिथं जाऊ आणि दादाजीचं ट्रीटमेंट करू आम्ही. तर पुढं अजून दाखवतो, दादाजीची आंघोळ वगैरे करून द्यायची आहे. तर चला मग आंघोळ करून देऊ दादाजीची. मित्रांनो, आता मी दादाजीची आंघोळ करून देतो. तर आपली दादी बघू शकता, हे आपली दादी आहे चंद्रकला नत्तूजी येरकाडे. तर आपला हा किटू भाऊ, किटूचं बी आंघोळ करून द्यायचा आपल्याला. बघू शकता आपला किटू आहे. तर आता आम्ही दादाजीकडे चाललो, ते आता त्याची आंघोळ करून देतो. तर इथं बसून राहिलो. आता डेटॉल टाकतो ना, आता आम्ही डेटॉल वगैरे टाकून डेटॉलनं मस्त आंघोळ वगैरे करून देणार आहोत. तर बघू शकता फायनल डेटॉल वगैरे टाकलं. तर आता मी त्याची आंघोळ करून देतो. तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि प्लीज शेअर he video.
मित्रांनो, दादाजीची आंघोळ करून दिली मी, तर बघू शकता. तर टावल वगैरे ते पुसून दे. तर बघू शकता तुम्ही, दादाजीची आंघोळ करून अलगच फिलिंग देत आहे. तर पहिलं मी लहान होतो, दादाजी माझी आंघोळ करून देत होते, तर खांद्यावर घेऊन जात होते. तर आता मी इथे पार करतो ती जिम्मेदारी, त्याचं कर्ज आहे आपल्यावर, ते कर्जच म्हणून आपण त्याचं, तर त्याचं मी आपण फेडत जितकी काही आपण मेहनत केली, त्याचं कर्ज फेडायची कोशिश केली, ते कधी फेडणार नाही. तर मी त्याचं, तर आपली आता मी घराकडे निघतो. तर दादाजी, तर आपली दादी बघू शकता, तर दादीचं चेहरा बघा आपला, चंद्रकला नत्तूजी यरकाडे हे. तर बघू शकता, ह्या बाईकडे पाहून सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. तर तिचा हासणं बघू शकता कसं आहे. तर आपला किटू तुम्हाला दाखवतो. हे आपला किटू आहे. हे इकडे बाय, हे किटू आहे. पोज पासच देऊन राहिलं, पोज पासच देत आहे, बघू शकता. पोज द्यायला एक नंबरचं हे आहे. याची माझ्याकडे एवढे पीक आहे, एवढे भारी भारी आहे, सोडून द्या, बहुत भारी आहे या. तर मी आता त्यांचं, आता मी पण आंघोळ करून घेतो, भेटू आंघोळ झाल्यावर. मित्रांनो, आता माझी आंघोळ झाली, तर बघू शकता आता अवतारच बरोबर आहे ते म्हणा तुम्हाला. तर पहिलं कसं होतं ना, आता कसं झालं. तर आंघोळ झाली आता माझी, तर दादाजी पण आंघोळ झाली, तुम्ही बघितलं. तर आता आम्ही हिंगणघाटला निघत आहोत. दादाजी म्हणतात दवाखान्यात थोडं जायचं आहे म्हणते, दवाखान्यात यासाठी की थोडं प्लास्टर जे आहे ते काढायचं आहे म्हणते दादाजीला, तर जायचं आहे आम्हाला. तर आज भारत बंद आहे, तर आता हॉस्पिटल चालू आहे का नाही तर ते माहीत नाही अजून. आम्ही जाऊ तिथं, गेल्यावर माहीत पडेल आपल्याला. तर जाऊ आणि तिथं तुम्हाला मी दाखवतो दादाजीचं का काय करावं लागते, टेस्ट कोणती आहे. तर चला मग, आणि आम्ही जेवण करतो, मग नंतर भेटू जेवण झाल्यावर. माझी तयार झाली, तर दादाजीची आता तयारी करून देतो, बघू शकता. तर शर्ट वगैरे घालतो आणि तुम्हाला मी दाखवू शकत नाही, तर मी मोबाईल पकडून राहील, तर शर्ट घालता नाही ना, तर नंतर दाखवतो. मित्रांनो, बघू शकता दादाजीला मी शर्ट वगैरे घालून दिलं. तुम्ही मग हात नाही, अरे हात इकडे टाकायला लागतो, कारण की बँडेज करून राहिलं तर हात घुसत नाही आपल्या शर्ट, म्हणून ते असं दिसतं. तर तुम्ही माझा हात कुठे गेला, हात जो आहे हात इथं आहे बाबा, हात असा आहे. तर माझी तयार झाली, तर आता आम्ही निघत आहोत. तर चला मग. मित्रांनो, आता मी गाडी काढली, बघू शकता हे आपली गाडी आहे पारो. तर आपण पारोच म्हणतो तिले, तर पारो गुलाबो आहे आपली गाडी. तर दादाजी येत आहे मागून, हे आपली गाडी, हे दादाजी, हे दादी दोघं जण बसून आहे, थोडं काहीतरी समझोता करून आहे आणि आपल्या दादाजीला बसवायचं आणि आपण निघून जाऊ. तर चला मग आपण जाऊ आता हिंगणघाटला.
मित्रांनो, आता मी दवाखान्यात आलो, दादाजीला अंदर ठेवलं. मी आता थोडं इकडं फिरून राहिलो, कारण की गरमी खूप होत आहे तिथं. तर आलो मी आता दवाखान्यामध्ये, तर तुम्हाला दाखवतो दवाखाना कसा आहे. तर हा दादाजीचा दवाखाना, हे दादाजी बसून आहे इकडं, इकडं जावं लागते. तर वेळ आहे, ते डॉक्टर साहेब यायचे आहे म्हणते. तर सध्या आम्ही इथं बसतो तोवर.
तर मित्रांनो, आता दादाजीला झोपवायचा, इथे एक्सरा मशीन आहे, ते एक्सरा काढणार आहे ते काकू. तर बघू शकता, ते काढायला सुरुवात केली त्यानं. तर आता एक्सरा काढल्यावर आता त्यांनी रिपोर्ट देईन, तर सांगा आपल्याला काय करायचं आहे. तर
एक्सरा काढला दादाजीचा, तर आता मशीनवर एक्सरा काढायची, बघू शकता. तर दादाजी इथं झोपून होते आणि एक्सरा काढला, तर ते आता ते एक्सरा काढून आणून ते आता काय सांगन, तर पाहू काढायचं का नाही काढायचं प्लास्टर, तर तुम्हाला मी दाखवतो समोर का होते. तर कंटिन्यू करा ब्लॉग आणि एंड परत ब्लॉग आणि सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. तर मित्रांनो, आता दादाजीचा दवाखाना झाला आहे, तर आता आम्ही गावाकडे निघत आहोत. तर डॉक्टरनी एक्सरा द्यायचा, ते एक्सरा द्यायला का आम्ही निघून राहिलो गावाकडे. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि डॉक्टरने सांगितले की तुमचं बँडेज जे आहे ते 7-8 दिवसात राहू द्या म्हणून, मग गावाला गेल्यावर तुम्ही काढून टाका म्हणून घरी गेल्यावर 7-8 दिवसानंतर. तर आता मी गावाकडे निघतो. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि सी you, bye bye.